सुरेश मस्के, तालुका जिल्हा सगळं बीडच मुक्कामासहित. माझा लहाना भाऊ आळंदी, आळंदीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांची आळंदी, आळंदीमध्ये प्रसादाची दुकान आहे नंबर दोन ला त्याची. आणि तो आळंदीमध्ये राहतो, पण आळंदीत राहत असताना तो मुक्ताबाईने मांडे बांधले, त्याच्या समोर एक नवनाथ महाराजांचा मठ आहे, तिथं चिलीम गांजा वाढायला जायचा. वय झालं बत्तीस, परंतु तो नपुसक बनला. नपुसक झाल्यानंतर त्यांनी लग्न करायचं नको म्हणायला लागला. बळच बळच माझ्या आईबापांनी त्याचं लग्न करून दिलं. मी पण काय नको म्हणू शकलो नाही, मला कळत होतं पण. मग त्यांनी लग्न केल्यानंतर त्यांनी विचारलं की सगळ्या बायकांनी सांगितलं की आता ही तुझी बायको आहे एकना मिट्टू. तर तो म्हणला ती बाई का मंडोळे घातलेली काल, ती माझी कोणी लागत नाही. मग तिला काय पाहिजे? गहू आणून देतो, पीठ आणून देतो, तांदूळ आणून देतो, आणि ती माझी कोणी लागत नाही. यानंतर आम्हाला फसवणूक केली म्हणून आमच्या चुलत मामांनी आमच्यावरती केस कंप्लेंट केली, आम्हाला आतमध्ये जावं लागलं भावामुळं. आणि त्यानंतर आईला बुद्धी सुचली की बाबा आपण मलकापूरला जाऊ. आणि मलकापूरला येऊन कुर्डवाडी मार्गे रेल्वेने माझ्या आई इथं वाऱ्या केल्या भावाला घेऊन आम्ही दोघांनी. आणि जशाच वाऱ्या केल्या तशा वाऱ्या संपताच तो म्हणू लागला की मला लग्न करायचंय. आणि महाराज लग्न तर झालंच, बायको त्याला परभणी जिल्ह्यातली मिळाली, आम्ही मात्र बीड जिल्ह्यातलो आहोत. आणि बायको मिळाल्यानंतर त्याला दीड वर्षानंतर मुलगाही झाला. आणि त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने संसार इंद्रायणी नगर, इंद्रायणी काठावरती साखरे महाराजांच्या मठाच्या पाठीमाग आता सध्या आमचं घर आहे आणि त्याचा चांगला अतिशय संसार चालत आहे. हा माझा पहिला अनुभव आहे माझ्या परिवारामधला.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
आणि तसं मी माझं लपून ठेवत नाही, मी पण लय शहाणा नाही. माझा भाऊ कसा तर मी सांगतो मी कसा. मी दारू पित होतो, मी दारू असं पित होतो. आता आळंदीत लोक कीर्तन शिकायला जातात, पण मी काय शिकाय गेलो असं लहानपणी माझ्या आई बापांनी नेलं तिथं, मला नेलं शिकावायला. मला पहिल्या धारेची इंद्रायणीच्या कडेवरती गेंडात असलेली गलासानी प्याण्याची दारू. आता सकाळी उठला की कार्यक्रम हा मस्क्याचा तोच असायचा इंद्रायणीच्या काठावरती ते. मग आम्ही आपलं तिथं लोक महाराज लोक हे ते सगळे म्हणजे धोतर हातामध्ये धरून ज्ञानेश्वरी वाचत त्यांचं काय पकवाज वाजणार. आज सकाळी चपाती चालू असतं इंद्रायणी काठावर. आपण सगळ्यांनी बघितले आहे, आपण सगळे भक्त मंडळी आहात आणि भक्त असल्याशिवाय या ठिकाणी पोहोचत नाही. इथं तुम्ही येत नाही, तुम्हाला बोलावलं जातं दत्त महाराजांनी. हे दत्त महाराजांचं साक्षात्कार आहे. आणि मी या ठिकाणचा अकरा वर्षाचा भक्त आहे. माझ्या परिवारामध्ये अनेक काही अनुभव आले आणि अकरा वर्षापासून माझ्या सतत वाऱ्या चालू आहे. असं काही वाटत असेल की अजून एकदा पाच सहा महिन्यापूर्वी मी अनुभव सांगितला होता की अनुभव याच्यासाठी सांगतो की माझ्या जीवनामध्ये घडलेला आनंद, तो आनंद मी व्यक्त करतो आपल्या समोर. आणि मला ही अपेक्षा असते की माझ्या घरात जे आनंद चालतो हा सगळीकडे आनंद चालावा अशी माझी अपेक्षा कायम राहते. तर मी अशी दारू प्यायचो, खूप दारू प्यायचो. दारू पिऊन पिऊन माझे आई वडील माळकरी त्यानुसार आळंदीमध्ये पोहोचलेले. मला बोलले तू आता गावाकडे जा आपल्या बीडला आणि शेती करायला सुरुवात कर. आम्ही आलो इकडे ऑटो रिक्षा घेतला, ऑटो रिक्षा चालवायला चालू केलं. शेती आमची तशीच पाडी पाटी आणि टायर असायची विकून दारू प्यायला सुरुवात केली आम्ही. एवढे आम्ही शहाणे. तर दारू पेता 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 एक दिवस आईने सांगितलं की अरे बाबा तिथं जा, आता भावाचं कसं कल्याण झालं तसं तुझं पण होईल, तुझं तर सगळं झालेलं आहे, लग्न मुलं एवढं सगळं येते. ठीक आहे म्हणलं. आलो इथं एका दगडावरती बसलो आणि मला माहित नव्हतं कोणत्या वारी यायचं ते. मी आलो पौर्णिमेच्या दिवशी आणि ते पण आलो पाच वाजता उशिरा. आणि महाराज तिथं रूमच्या बाहेर उभा होते आणि आम्ही दोघं नवरा बायको बसलो समोर दगडावरती अर्ध्या ढुंगणावर. त्यावेळेस काय तिथं दगडच होते नुसते बारकुले बोटकुले, काय फरशी काय नव्हतं काय नव्हतं. बसलो तर महाराजांनी आम्ही दोघं नवरा बायको लांब लांब बसलो होतो, कारण आम्ही दोघं भांडणं करीत आलतो बस एस टी मध्ये. ती म्हणली तू आता मलकापुराचं दारू नाही सोडली तर तुझ्या सरपणाचीच तयारी. अरे बापरे म्हणलं, बरं म्हणलं. अरे बाबा आता म्हणलं पण आता मला इथवर काय पिऊ दिलं नाही. मग मी आपला दगडावर बसलो, थर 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 थर. अहो दारू नाही पिऊ दिली बिडापासून इथवर म्हणल्यावर तीन तासात सकाळचे आठ, अहो दिवस पाच वाजले होते. बरं आता इथं कोणाची ओळख नाही काय नाही. मग एक शिष्य आला बाहेर, महाराजांनी बोट दाखवलं, म्हणले ह्यांना माहिती द्या त्या जोडप्याला. महाराज आपले लांबून माझ्याकडे बघत राहिले, महाराजांनी निहाळत राहिले खूप वेळ, मी खाली बघत राहिलो. आणि त्या शिष्याने सांगितलं इथल्या सेवकांनी की बाबा रे तुम्ही बुधवारी या आणि गुरुवारी दिलाय त्यांनी मग आम्हाला नवीनला. तर आम्ही निघालो निघालो वापस. तर बायको म्हणले तुमच्याकडे महाराज खूप पाहत होते. मग असं अहो जसं काय नवीन लग्न झाले असं आम्ही गप्पा मारत वापस गेलो. कुठं दारूची आठवण नाही, कुठं कशाचीच आठवण नाही. पाच दिवस बुधवार होता पुढं वाट बघत राहिलो महाराज कधी दिसते. अहो नुसत्या नजरेने जर दारू पाच दिवस सोडत असाल, ज्या माणसाची एक तास सुटत नव्हती, रातचं दोनला बी जात होता आटो घेऊन प्यायला, त्या माणसाची नजरेने निहाळून दारू सुटती अशा माणसाची.
सद्बुद्धी आली, विचार आले, आपण पारमार्थिक आहोत. आपले आई वडील आळंदीमध्ये राहत आहेत, आपल्याला हाकलून दिलेले बीडला. आणि बुधवारी इथं मुक्कामी आलो नवर बायको. बायको म्हणली आता काही येण्याची गरज नाही, मला असं वाटतंय की पाच दिवस झाले तुम्ही आज दारू सोडलेली न. एक एक ता उतरली की पेज उशालाच असायची, एक एक बागलाला आणि एक उशाला. मग बागलाला कोण आणि उशाला कोण तुम्ही ओळखा. तर असं करून करून मग आलो बुधवारी. बुधवारी आलो, गुरुवारी महाराजांनी ग्रंथ घेतला, प्रसाद घेतला, महाराजांनी हात फिरवला आणि हात फिरवल्यानंतर दारू काय.
टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं.